जिल्हा पोलीस अधीक्षक संजय दराडे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर नाशिकहून आलेल्या विशेष पोलीस पथकाने नुकतेच शहरातील दोन मटक्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले असून मटका खेळण्यासाठी आवश्यक असणाऱ्या साहित्यांसह 9 जणांना ताब्यात घेत त्यांच्याकडील सुमारे 33,000 रुपये सिन्नर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक संजय दराडे यांच्या आदेशाने पोलीस उपनिरीक्षक भरत चौधरी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस कर्मचारी गोरक्षनाथ भास्कर, सवंत सरकर, किरण गांगुडे, कुणाल मराठे, संपत आहेर यांनी अवैध धंद्याचे माहेरघर असलेल्या सिन्नर शहरात दुपारी अचानक धाडसत्र सुरू केले. वावेस भागातील भिलाटीतील पत्र्याच्या शेडवर छापा टाकला. तेथे टाइम नावाच्या आकड्यावरून चालणारा मटका जुगार खेळताना व इतर खेळ खेळवत असल्याचे उघड झाले. तेथून 9 जणांना ताब्यात घेण्यात आले. तसेच आकड्यांचे पुस्तक, बॉलपेन, कागदी चिठ्ठ्या, कार्बन या साहित्यांसह 5 मोबाईल व रोख रकमेसह सुमारे 12,000 रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला.
तो एक बहुत ही ज़बरदस्त लाइन है दोस्तों, और यहीं के यहीं एक सेकेंड सेटअप गेम बन रहा है, ठीक है। और ध्यान से देखना दोस्तों, मैं अच्छे से समझा पाऊंगा आप लोगों को।
त्याचप्रमाणे सातपीर गल्लीतील कौलारू घरात छापा टाकून तेथून मटका खेळताना काही जणांना ताब्यात घेण्यात आले.
तो चलिए ट्रैक शुरू करते हैं। और जितने भी हमारे नए दर्शक दोस्तों, अगर पहले वीडियो देख रहे हो, चैनल को बिल्कुल सब्सक्राइब कर लेना, ठीक है।
तेथूनही सुमारे 20,000 रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला.
चैनल टोटली फ्री है दोस्तों। और एक बात और कहना चाहूँगा दोस्तों, कल की तो हमारे टोटल
ताब्यात घेण्यात आलेल्या 9 जणांविरोधात महाराष्ट्र जुगार कायदा कलम 12 अनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कारवाई करण्यासाठी त्यांना सिन्नर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले.
ओपन तो क्लोज सब फेल हो गया है कल्याण मटके का, लेकिन मेन मुंबई मटका में अपना अट्ठा स्ट्रांगली ओपन पास हुआ दोस्तों।
धाडसत्राची बातमी कळताच सिन्नर शहरातील इतर ठिकाणच्या अवैध धंदे करणारे सावध होऊन आपापले साहित्य गुंडाळून पसार झाल्याने इतर ठिकाणचे अवैध धंदे या कारवाईपासून बचावले आहे.
और
मटक्यासह पत्त्याच्या क्लबवरही कडक कारवाई व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. SCN न्यूजसाठी संपादकीय विभाग.